सॉरी, लग्नाच्या रात्री ठरवून सुद्धा लवकर घरी येता नाही आलं. काय, माझे दोन लग्न झाले. <laughs> एक तुझ्याशी, एक युनियनशी. डॉक्टर साहेबांनी गेट मीटिंग लावली आज. मग काय, फायली चेक करा, पेपर चेक करा, ॲग्रीमेंट परत चेक करा. <laughs> सॉरी सॉरी, परत सॉरी. हा, भूक लागली असेल ना?
जेवले मी.
हां हां, बरं केलं बरं केलं.
तुम्हाला वाढू?
नाही नको, मी पण भजी खाल्ली आहे मिलच्या गेटवर. डॉक्टर साहेबांनी परत गेट मीटिंग लावली आहे सकाळी. डॉक्टर साहेब सारखं म्हणत राहतात, राणे कुठे आहेत, राणे कुठे आहेत. <laughs> या हिरव्या साडीत चांगली दिसतेस तू.
एक सांगायचं होतं.
काय?
लग्नाआधी एक लफडं झालं होतं माझं, त्यातून.
अ, मास्तर बोलले होते.
तरीही लग्न केलं माझ्याशी मोठ्या मनाने. माझ्यावर उपकार केले तसं वाटलं असेल ना तुम्हाला?
नाही तसं नाही. अ, काय म्हणायचंय तुला?
मला काही म्हणायचं नाही, सांगायचंय. एक ठरवलेलं, उपाशी बिन लग्नाचं मरायला लागलं ना तरी चालेल, पण मिलवाला नको. गरिबी, मनस्ताप, दोन वेळचं जेवण, दर दोन वर्षांनी घरात हलणारा पाळणा, एवढंच पाहिलं माझ्या आईने आयुष्यात. मला अक्कल आली तेव्हापासून फक्त राबताना आणि रोज थोडं थोडं मरतानाच पाहिलं मी तिला. आज माझ्या पण नशिबी तेच भोग आले. मिलचा भोंगा वाजला की छाती धडधडायची माझी. आता सवय करावी लागेल. आता नुसते बघत नका बसू. लाईट घालवा आणि लग्नानंतर काय करतात ते आटपा लवकर. तुम्हाला गेट मीटिंग असेल, मला पण पार्लरमध्ये जायचंय.
काय रे नरू, कुठे होतास दोन दिवस? टायमावर आलास. चल, जेवण तयार आहे.
काय झालं नरू?
बाबा, तू पंचवीस हजार रुपये कुठून आणलेस?
कुठले कुठले पंचवीस हजार?
ते मोहनने लफडा केला होता ना, त्याला सोडवायचे पैसे कुठून आणलेस तू?
हे तुला काय करायचंय? तू तुझं काम कर ना.
अरे काय वेळ लागला काय तुला?
द्यायचं घोम.
हा काय
मला वेळ लागलाय. या हरामणी किडनी विकली पंचवीस हजारासाठी.
काय काय रे, काय काय केलंस रे तू?
काही बोलतो हा,
मी काय बोलतो, तू विजय ना विजय, तू वॉर्ड बॉय त्या राडे हॉस्पिटलमध्ये, तू तिकडेच होतास ना पंधरा दिवस.
अरे देवा, काय रे, अरे काय केलंस रे?
काही होत नाही. एका किडनीवर आयुष्य काढता येतं.
अरे मला सांगायचं होतं ना, मी आणले असते ना पैसे.
आणलेस आणलेस तेव्हा कोणीतरी आणलं का? साला सगळ्यांना वाटतं मला घराबद्दल काहीच वाटत नाही.
सोड रे.
हा, मलाही वाटतं, कळलं? मलाही वाटतं का घराबद्दल. सगळ्यांना वाटतं, मला काहीच वाटत नाही. सगळ्याबद्दल वाटतं, पण मी बोलत नाही एवढंच.
बाबा,
अरे काय रे, अरे काय केलंस रे तू?
कशाला केलं रे बाबा?
कशाला रे असं केलं? असं नाही रे, सगळ्यांना माहिती. अरे तू घरातलाच आहेस रे.
काय गं, आज उशीर केलास यायला? मला वाटलं आज येतच नाहीस की काय. काय झालं?
काही नाही,
मग अशी गप्प गप्प का?
थोडे पैसे हवे होते. ते काय ना, अण्णांची दवाखान्याची बिलं द्यायची आहेत, औषधं पण संपलीत, खोलीचं भाडं थकलंय. आमची म्हातारी काल घरी येऊन रडत होती.
किती पाहिजेत?
एक पाच हजार तरी.
अरे बापरे, एवढे कुठून आणणार? हजारेक असतील माझ्याकडे.
तेवढे नाही पुरणार. नरू असताना तर टेन्शन नसतं.
तो कुठे गेलाय?
दोन महिने आत आहे ना तो. ती हाफ मर्डरची केस आहे ना त्याच्यावर.
आता काय करणार तू?
नाव काय?
राम कदम.
कदम. हा एक मिनिट. हा हा पैसे दे रे त्याला.
हा ये पुढे.
हा पहिला हप्ता, दुसरा हप्ता पुढच्या महिन्यात मिळणार. इथे सही करायची.
होय.
हा करा. हा बरोबर. हा जा जा.
येतो.
चले, नाव काय?
दिलीप वाघाटे.
वाघाटे.
ए अरे काय करताय? अरे पैसे घेताय? मॅनेजमेंट वाले आपल्याला बनवतायत. माझा ऐक. ए माझ्या राजा, ही मी चालवायची आपल्याला अजून. माझा ऐक, माझा ऐक. भोसले, तू पण पैसे घ्यायला उभा आहेस?
अजून काय बाकी उरलंय आता?
अरे मामा बनवतायत आपल्याला, थोडी कळसोस.
राणे तू जा आता, नाही तर कानाखाली आवाज काढेल.
काय बोलणार आता, माझ्याच कानाखाली आवाज काढणार? माझा ऐक बाबा. अरे गण्या, तू पण इथे उभा आहेस लाईनीत पैसे घ्यायला? अरे गण्या, ही मालकाची चाल आहे. अरे आत्ता निकाल लागेल कोर्टाचा, थोडा धीर धर, थोडी कळसोस. माझा ऐक.
राणे जा, एक तर तुम्हीच पुढाऱ्याने आम्हाला बरबाद केलाय.
आता काय बोलणार? अरे पुढारी म्हणजे तू पण होतास मॅनेजमेंट मध्ये माझ्या बरोबर, आपणच लढलो ना यांच्यासाठी.
राणे डोक्याची वाट लावू नकोस हा, तू पण शाणा अशी तर लाईनीत उभा राहा.
माझा ऐक, माझा ऐक गण्या, पैसे घेऊ नको, हे लोक सगळे आपल्याला फसवतायत.
तुला बोललो ना डोक्याची आई घालू नको म्हणून, जा ना तिकडे.
ए मोहन, समजव ना तुझ्या भाऊजींना.
माझा ऐका. अरे ऐका.
जाऊ दे. येतो. काय चल ना पुढे.
घेऊ पैसे.
अरे चल चल, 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 काय करायचं?
कशाला एवढ्या फेऱ्या मारताय? बसा, चिडू नका हो राणे, शांत व्हा.
कसा शांत राहू? बाकीच्यांचा सोडा हो, तुम्ही पण पैसे घेतलेत मास्तर. जावायच्या पाठीत सुराख उपसलात.
राणे, तुमचा संप फसणारच होता.
फसणार होता म्हणजे काय?
अहो तिकडे अख्खं सोव्हिएत युनियन कोसळलं, तुमच्या डाव्यांच्या अजून लक्षात नाही आलं? भांडवलशाहीच्या विरुद्ध तुम्ही नाही लढू शकत. मार्क्सचे सिद्धांत आता सुरळीत घालायची वेळ आली आहे, समजलं?
अरे मार्क्सिस्टचे सिद्धांत तिथे माहिती आहेत कोणाला? आणि त्यांची जीत होणार लक्षात ठेव. पैशाच्या मागे आंधळे झालात तुम्ही लोक, आणि मालक त्याच लाचारीचा फायदा उठवतोय.
हो भाऊजी, कशाला आरडाओरडा करताय?
मी ओरडतोय?
राणे,
नऊ महिन्याच्या मेहनतीवर पाणी फिरवलं माझ्या. थोडा थोडा धीर धरवला नाही.
आणि किती धीर धरायचा माणसाने? जीव देऊन मिली माणसं, नको नको ते धंदे केलेत.
मग काय, हातात करवंटी घेऊन नुसती भीकच मागायची.
हे तर भीक पण मागून देणार नाहीत, उपाशी मारतील.
ए निमक हराम साली, तूच बोलायची राहिली होती.
भाऊजी, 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 खूप झाले नाटक आता, नाहीतर इथेच घालेन.
मी मी नाटकं करतोय? मी मी इकडे लोकांची कामं करून थकलोय, कोणी मला किंमत देत नाही. मी नाटकं करतोय, नाटकं करतोय मी म्हणे.
लुक्का आहेस तू राणे, एक नंबरचा लुक्का आहेस तू. तुला काडीची किंमत नाही.
आर्या झाला रे, आर्या झाला रे, आर्या झाला, आर्या झाला रे, आर्या झाला.
बेशरम. अहो, अहो, खाली बसा.
मंजू, माझी किंमत नाही कोणाला.